अतिशय सुंदर देखणी साडी असते आपली आणि त्याच्यावरती आपण कसं तरी ब्लाऊज शिवून घेतो किंवा आपल्याला जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो तेव्हा आपल्याला डिझाईन सुचत नाही किंवा आपण कलर कॉम्बिनेशन करू शकत नाही, तर हा व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच हेल्पफुल होईल. कधीही काकूबाईसारखं ब्लाऊज न शिवता डिझायनर साडीवरती डिझायनर ब्लाऊज नक्की शिवून घ्यायचं, कारण आपण तशी साडी पार्टीवेअर आणि लग्न समारंभामध्ये तिला नेसत असतो. तुमच्या साडीच्या ब्लाऊजसाठी फॅब्रिक निवडताना कम्फर्टेबल सर्वोच्च प्राधान्य दिले पाहिजे. तुम्ही ते जास्त काळ घालणार असल्याने तुमच्या त्वचेला आरामदायक वाटेल असं फॅब्रिक निवडणे आवश्यक आहे. कापूस, रेशीम आणि तागाचे कापड त्यांच्या स्वच्छ वासासाठी किंवा मऊपणासाठी ओळखले जाते, त्यामुळे ते दीर्घकाळ परिधान करण्यासाठी आपण हा पर्याय शोधत असतो. तुमच्या ब्लाऊजमध्ये नक्षी किंवा नक्षीकाम असेल तर वजनाला पुरेसा आधार देण्यासाठी तुम्ही सिल्क किंवा ब्रोकेटसारख्या अधिक मजबूत फॅब्रिकचा वापर करू शकता. साडी जर शिफॉन असेल किंवा क्रेपमध्ये असेल किंवा अशी हलकी एकदम नाजूक असेल, म्हणजे जी आपण बांधणीची घेतो, बांधणीची असेल तर तशा साडीवरती तुम्ही फ्लोअर ब्लाऊज डिझाईन घेऊ शकता. त्याची स्लीव्ज तुम्ही फ्लोअर घेऊ शकता. लाँग sleeves घेऊन तिला मेघाबाई देखील आपण घेऊ शकतो आणि मागचा गळा हा आपण डीप ठेवू शकतो, ज्याने आपलं ब्लाऊज एकदम आकर्षित दिसेल आणि छान देखील वाटेल. तुमची साडी काठापदराची असेल आणि दोन कलरमध्ये असेल तर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुम्ही डिझाईन घेऊ शकता. तुमच्या साडीचा ब्लाऊज वेगळ्या कलरचा असेल, साडी वेगळ्या कलरची असेल तर जी साडीचा कलर असेल त्याचा थोडा कपडा आपण ब्लाऊजसाठी डिझाईन बनवण्यासाठी वापरू शकतो, ते ब्लाऊज देखील आकर्षित दिसते. जर तुमचे दंड जाड असतील तर तुम्ही लाँग स्लीव्ह शिवा, त्याच्यामुळे तुमचे दंड देखील झाकले जातात आणि जाड देखील वाटत नाही. वर दाखवलेल्या पिंक कलरच्या ब्लाऊजचे जसं डिझाईन घेतलेली आहे तशी डिझाईन तुम्ही घेऊ शकता आणि तसेच नोट देखील लावू शकता. ट्रान्सपरंट ब्लाऊज घेऊ शकता. जर तुमची नेटची साडी असेल तर ते मागचा गळा आपण ट्रान्सपरंट घेऊ शकतो. जर तुमची साडी पैठणी असेल किंवा काठापदराची असेल तर त्याचं ब्लाऊज तुम्ही त्याच्यामध्ये वर्क करू शकता, आरी वर्क देखील करू शकता. त्यामुळे सुद्धा तुमचे वाला ब्लाऊज खूप आकर्षित दिसेल आणि छान दिसेल. तुमची साडी जर खणाची असेल किंवा कॉटनची असेल तर तुम्ही अशा पद्धतीचं ब्लाऊज शिवू शकता. त्याची मागील डिझाईन ही अशा पद्धतीने तुम्ही वर्क करू शकता. तुम्हाला जर फॅशन ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.